बोला गणपती बाप्पा. मोहन हायलँड मध्ये आपण आलेलो आहोत आता आणि ब्युटिफुलचं गणपती बाप्पांचं डेकोरेशन पुन्हा एकदा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपण बघत आहोत बदलापूर शहरामध्ये सध्या जी परिस्थिती चालू आहे त्याच्यावरती रियालिटी प्रेझेंट करताना आपले जे इथले विद्यार्थी आहेत, विद्यार्थी नाही म्हणता येणार, इथले जे मुलं आहेत, रहिवासी आहेत, त्यांनी खूप सुंदर अशा पद्धतीने इथे स्टॉप रेप कल्चर या थीम वरती सुंदर असं डेकोरेशन आपल्या बदलापूर शहरामध्ये केलेलं आहे. तर आपण एकदा झूम करून जे डेकोरेशन आहे, जी थीम आहे इथली, ती बघण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. आपण आज आलेलो आहोत मोहन हायलँड्स मध्ये आणि सुंदर असं डेकोरेशन स्टॉप रेप कल्चर वरती आपल्याला दिसत आहे. गणपती बाप्पा जे की पेपरने बनवलेलं आहे इथे त्यांनी, तर पहिल्यांदाच असं युनिक काहीतरी दिखावा आपल्याला बदलापूर शहरामध्ये दिस, दिसत आहे. आपण आज सकाळपासून जेजुरीची सैर केली, त्याचबरोबर जेजुरी नंतर आपण केदारनाथला सुद्धा जाऊन आलो. केदारनाथला म्हणजे आपण तिथे नाही गेलो, परंतु गणपती बाप्पाच्या दिखाव्यासोबतच आपण केदारनाथही तुम्हाला दाखवलं, जेजुरी दाखवली. आता बघा रियालिटी स्टॉप रेप कल्चर, त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या हातामध्ये I P C section three seventy six दिसतंय आपल्याला इथे. तर सुंदर असा उपक्रम घेऊन खरं तर या वेळेला आपण बघितलं की काही उपक्रम जे आहे, काही दिखावे जे आहेत ते महिलांनी केले, काही नागरिकांनी केले, म्हणजे पुरुष वर्गांनी केले. आणि आता इथे बघाल तर हे मुलं आहेत त्यांनी केलेलं आहे. तर आपण सर्वप्रथम त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. पुढे या सगळ्यांनी. काय नाव तुझं?
माझं नाव ऐमन जावेद शेख आहे. तर आम आमचा म्हणजे अध्यक्ष आहेत आमचे वेदांत दादा. तर वेदांत दादा जे आहेत म्हणजे असं जे मी आता सोळा वर्षाचा आहे, मी आठ मी दहावीत आहे.
तू किती वर्षाचा आहेस, कोणत्या क्लासला जातोस? दहावीत आहेस.
तर जे आमचे वेदांत दादा मोठे मोठे जे दादा आहेत आणि सोसायटीचे जे मेंबर्स आहेत ते आम्हाला खूप सपोर्ट करतात. वेदांत दादा सगळे पोरांना एकत्र घेऊन काम करतो. कधीच असं वाटलं नाही की कधी आमच्यासोबत डिस्क्रिमिनेट झालं की वय हे ते, पण दादा सगळ्यांशी चांगला बोलतो, सगळ्यांना घेऊन काम करतो.
बरोबर.
आणि म्हणजे हा थीम पण आम्हाला खूप आवडलं. दादांनी पूर्ण ह्याच्यात आम्हाला फुल सपोर्ट केलं आहे वेदांत दादांनी.
कोणता दादा याच्यातला कोणता? तर वेदांत दादाची खूप तारीफ होते इथे. आपण वेदांत दादाला प्रत्यक्षात बोलण्याचा प्रयत्न करूया. खरं तर दादा खूप दादागिरी करणारा असतो सगळ्या सोसायट्यांमध्ये, पण इथे जीव लावणारा दादा भेटलाय. तर काय बोलाल, काय कसं डेकोरेशन केली आणि काय थीम होती?
ॲक्च्युली जे आपले रेग्युलर घडामोडी चालू आहेत, आपण खूप ठिकाणी बघतोय, जे की कोलकातामध्ये झालं.
तुमचं पहिले प्रोफेशन सांगा, काय करतात?
ओके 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 माझं नाव वेदांत मोरे.
वेदांत.
अ, मी सेफ्टी ऑफिसर म्हणून काम करतो.
आणि हे म्हणजे गणपतीचं डेकोरेशन हे नेहमीच म्हणजे माझ्यासाठी खूप असं टेम्पटिंग असतं की नवीन नवीन गोष्टी करू, काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण ट्राय करू.
बरं, काय बनवायचं
तर यावर्षी आम्ही एक म्हणजे नेहमी हे तर माझ्या बिंग अ सेफ्टी ऑफिसर किंवा एन्व्हायरमेंट या गोष्टीमध्ये राहून मला नेहमी एन्व्हायरमेंट बाबतीत थोडंसं जास्त लगाव आहे असं बोलू शकतो. तर त्याच्यामुळे लास्ट तीन वर्षापासून आम्ही लोक, आपण बघितलं असेल की लोक खूप जण शाडू माती यूज करतात गणपतीसाठी, तर आम्ही एक युनिक काहीतरी आयडिया म्हणून आणण्यासाठी आम्ही पेपर गणपती हा चालू केला. लास्ट तीन वर्ष आम्ही पेपर गणपतीच यूज करतोय, ज्याचं वेट आपण बघू शकतो, म्हणजे एवढी मोठी मूर्ती आहे तरी पण त्याचं वेट अप्रॉक्सिमेटली सहा ते सात किलो असेल, ते दोन जण उचलू शकतात. तर आता त्याच्यामध्ये थोडंसं अजून अपडेट करायला आम्ही ट्राय केलं यावर्षी की जे तुम्ही बघू शकता ओव्हरऑल आपलं जे डेकोरेशन आहे ते आपण यूज पेपर्स जे रद्दी असते त्याच्यातून आपण केलं आहे. आणि बाकी वरचा जो झुंबर पण तुम्ही पाहू शकता तो पण आम्ही रद्दीमधूनच केला आहे. तर एक कॉस्ट इफेक्टिव्ह आणि सुंदर प्लस म्हणजे लोकांना काहीतरी वेगळं मेसेज जावा त्याच्यासाठी आम्ही यूज केलंय. तर जे तुम्ही बघू शकतात की स्टॉप रेप कल्चर, तर आपल्या बदलापूरमध्ये किंवा कोलकातामध्ये किंवा अजून भरपूर ठिकाणी अशा घटना चालू आहेत. तर आपल्या रेसिडेन्समध्ये जे जे मुलं मुली जे कोणी आहेत तर त्यांना एक म्हणजे तुम्ही कसं काय म्हणजे जर तुमच्यासोबत काय होत असेल तर तुम्हाला काय करू शकता.
स्टॉप करू शकतो.
तर दोन्ही साईडला आम्ही बोर्ड सुद्धा लावलेत की वन वन टू जे आपलं गव्हर्नमेंटचं इनिशिएटिव्ह आहे ते पण तुम्ही यूज करू शकता, किंवा तुमच्यासोबत जर ट्रॅफिकिंग झाली किंवा काय झालं तर गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटने तुमच्यासाठी काय केलंय, तर या सगळ्या गोष्टी आम्ही दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि एक ओव्हरऑल म्हणजे एक असा इनिशिएटिव्ह आम्ही कंटिन्यूज करत राहू. आणि आमच्या कॉम्प्लेक्समध्ये नेहमी काही ना काही गोष्टी चालूच असतात, जसं काय फर्स्ट एड आपण म्हणतो किंवा विमेन सेफ्टीबद्दल आम्ही एक एक म्हणजे सेशन्स घेतो. तर अशा कंटिन्युअस गोष्टी चालू असतात. तर हे एक डेकोरेशन
साधारण किती दिवस लागले असतील सर एवढं डेकोरेशन करायला?
हे आता म्हणजे असं बघायला गेलं तुम्ही तर आम्ही अप्रॉक्सिमेटली एक वीक पासून चालू केलं, पण त्याच्यामध्ये पण भरपूर म्हणजे मुलं आहेत जे काही मुलं जॉबला जातात, काही मुलं कॉलेजेस करतात, तर सगळं मॅनेज करून अप्रॉक्सिमेटली आम्हाला एक ते दीड वीक आम्हाला लागला ह्या गोष्टी करायला.
तू बोलणार? बोल.
माझे नाव शिवराज शरद पवार आहे.
कितवीत जातोस?
सातवीमध्ये आहे.
काय काय डेकोरेशन करायला मदत केली आहेस तिथे?
मी हे गणपती बाप्पाचे पाय, मांडी, नंतर हे पेपर चिटकवण्यासाठी मदत केलेली आहे. पण हे सगळं वेदांत दादामुळे झालेलं आहे.
पुन्हा वेदांत दादा आला इकडे. छान.
कारण सगळं तुम्ही बघू शकताय इकडे सगळं ते पेंटिंग फक्त वेदांत दादांनी केली आहे.
तर आपण बघत आहोत युवा नेतृत्व इथं आपल्या समोर येत आहे मोहन हायलँड्स मध्ये. आणि बोलणार अजून कोणी वेदांत दादाबद्दल? तर छान छान असं म्हणजे वेदांत दादा इथे सगळ्यांचं मन जिंकून घेत आहे. खरंच जिंकलंच पाहिजे, कारण आता बदलापूर शहराची रियालिटी प्रेझेंट केलेली आहे आपण.
तर तर असं युनिटीमध्ये, उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये इथे गणपती बाप्पाचं अ, जे आहे सेलिब्रेशन चालू आहे. गणपती बाप्पा किती दिवसांचा गणपती बाप्पा आहे? सहा दिवसांचा गणपती बाप्पा आहे. आणि अ, तुम्ही सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून दर्शन घेऊ शकता. आणि छान अशी थीम जर तुमच्याही इथे असेल, तुम्हाला वाटत असेल की आपल्या बदलापूरने येऊन लाईव्ह करायला पाहिजे, तर नक्कीच व्हॉट्सअपद्वारे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. अजून एक प्रश्न तुम्हाला, अ, वारंवार अशा थीम करत असतात, पण आज लाईव्हच्या माध्यमातून दर्शकांसमोर आलात तर कसं वाटतंय?
अ, खूप बरं वाटतंय आणि म्हणजे असे जे स्टेजेस आहेत त्या सगळ्या स्टेजेसवरती कुठेतरी आम्हाला पण असं म्हणजे आम्ही जे केलंय ते शोकेस करायला भेटतंय.
दिसतंय
तर या गोष्टीचं मी बदला म्हणजे बदलापूर आपले बदलापूरचं खूप खूप आभार मानतो.
आपले बदलापूर. धन्यवाद. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. आणि पुन्हा एकदा मोहन हायलँड हायलँड आणि त्याचबरोबर इथले जे अ, मुलं आहेत त्यांनी हे कार्य केलेलं आहे, जे अ, इथे पण आपण बघत आहोत. तर सगळ्यांनी अगदी उत्साहामध्ये आणि स्पेशली म्हणजे वेदांत दादा आणि वेदांत दादाची टीम असं म्हणायला हरकत नाही, तर त्यांना आपण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. खरं तर एक उदाहरण बनत आहे ही सोसायटी बाकीच्या सोसायट्यांसाठी सुद्धा. तुमच्या सोसायटीत सुद्धा असं काही उपक्रम होत असेल तर नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करा आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.